नमस्कार मित्रांनो, @GreatStudy1 या चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण आजपासून समाजसुधारक या टॉपिकवर सिरीज चालू केली आहे. तरी सर्वांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बघा मित्रांनो, सर्व परीक्षांसाठी ही समाजसुधारकांची सिरीज आपल्याला महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर आज आपण पहिले समाजसुधारक घेत आहोत गोपाळ हरी देशमुख म्हणजेच लोकहितवादी. बघा, गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म 18 फेब्रुवारी 1823ला पुण्यामध्ये झाला. त्यांचे उपनाव आहे सिधेय. 1844मध्ये सरकारी खात्यात दुभाषाचे कार्य केले. तर 1852मध्ये वाई येथे मुन्सफ होते. 1856मध्ये इनाम कमिशनरवर कमिशनर होते. ब्रिटिश सरकारने त्यांना जस्टिस ऑफ अ पीस व रावबहादूर या पदव्या दिल्या. बघा, गोपाळ हरी देशमुख म्हणजेच लोकहितवादी यांना या ब्रिटिश सरकारने दिलेल्या दोन पदव्या आहेत, जस्टिस ऑफ पीस आणि रावबहादूर. 1880मध्ये मुंबई विधिमंडळाचे ते सदस्य होते. त्यानंतर 1848मध्ये लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांनी भाऊ महाजन यांच्या प्रभाकर या साप्ताहिकात शतपत्रे लिहिली. बघा मित्रांनो, इथे कन्फ्युजन व्हायचं नाही, कारण भाऊ महाजन यांचं प्रभाकर हे साप्ताहिक होतं आणि त्याच्यामध्ये गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्रे लिहिलेली आहेत. तर हे लक्षात ठेवा, बऱ्याच वेळा इथे प्रश्न पडलेला आहे परीक्षेला. गोपाळ हरी देशमुख हे स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते होते. गोपाळ हरी देशमुख यांनी हुंडा, बहुपत्नीत्व, बालविवाह, अंधश्रद्धा यांसारख्या प्रथांवर टीका केली. भारतातील जातीव्यवस्थेवर त्यांनी टीका केली. ज्ञान हीच शक्ती, शाणपणाचे अंती सर्व आहे या शब्दात त्यांनी शिक्षण विषयक विचार मांडले. लोकहितवादी यांना सर्वांगीण सुधारणेचे आद्य प्रवर्तक म्हटले जाते. बघा, कदाचित इथे प्रश्न पडू शकतो, कारण गोपाळ हरी देशमुख म्हणजेच लोकहितवादी यांना कोणत्या नावाने ओळखले जाते. भारतीयांनी विलायतेत शिष्टमंडळ पाठवावे व भारतासाठी पार्लमेंट मागून घ्यावे असे गोपाळ हरी देशमुख यांनी सुचवले. सतत लोकांचा हिताचा विचार करत असल्यामुळे गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी असे म्हटले.
बघा मित्रांनो, आता गोपाळ हरी देशमुख यांचे ग्रंथ. मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला साहित्य महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये एक तरी प्रश्न साहित्यावर पडत असतो. त्यामुळे गोपाळ हरी देशमुख यांचे ग्रंथ आहेत हिंदुस्थानचा इतिहास, पानिपत, गुजरात, लक्ष्मीज्ञान, हिंदुस्थान दारिद्र्य येण्याची कारणे आणि ग्रामरचना. हिंदुस्थानचा इतिहास या प्रश्नावर म्हणजे ह्या ग्रंथावरती बऱ्याचदा परीक्षेमध्ये प्रश्न पडलेला आहे, तर तुम्ही एकदा व्यवस्थित बघून घ्या. तर गोपाळ हरी देशमुख यांनी लोकहितवादी हे मासिक चालू केले. बघा मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने आपण गोपाळ हरी देशमुख यांच्याविषयी पुरेशी माहिती पाहिलेली आहे. तर समाजसुधारकांचा अभ्यास करत असताना त्यांचं नाव, त्यांचा जन्म, त्यांचा जन्म कुठे, त्यांना दिलेल्या पदव्या यावरती बऱ्याचदा प्रश्न विचारले जातात. तर बघा, तुम्ही याचा व्यवस्थित अभ्यास करा. परीक्षेच्या दृष्टीने गोपाळ हरी देशमुख हे महत्त्वाचे समाजसुधारक ठरतात. तर बघा मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख यांचं निधन झालं 9 ऑगस्ट 1892ला. तर आज अशा तऱ्हेने गोपाळ हरी देशमुख यांच्याविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.